मुली लग्न करून सासरी गेल्यावर प्रत्येक बापाच्या मनात एकच आशा असते, माझ्या लेकराला जपतील, सन्मान देतील. अनेक दिवसांनी वसंतराव आपल्या मुलीच्या घरी गेले. मनात आनंद, डोळ्यांत आसवे. आज लेकराला भेटेन या विचाराने ते आनंदून गेले. वसंतराव मनात, चला घरात पाऊल टाकलं, आज जावई बापूसोबत गप्पा होतील, नातवंडांशी खेळता येईल. पण जेव्हा त्यांनी पाहिलं, त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. त्यांची मुलगी स्वयंपाकघरात कामात धावपळ करत होती आणि सासरीचे लोक तिच्यावर ओरडत होते, अगं हे नीट झालं का नाही? इतका वेळ का लागतो? कोणीही तिच्या वडिलांकडे पाहून आदराने उभं राहिलं नाही. जावई बापू मोबाईलमध्ये गुंतले होते. मुलीला वडिलांना भेटायलाही वेळ नव्हता. वसंतराव मनात म्हणतात, हीच ती लेकराची सुखी दुनिया जिथे माझं लेकरू राणीप्रमाणे राहील असं वाटलं होतं. जेवणं झाली. वसंतराव निघताना मुलगी स्वयंपाकघरातून धावत आली. डोळ्यातून आसवे वाहत होते. बा, काही बोलू नका, मी ठीक आहे. तुमचं सुख माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. वसंतरावचं मन पिळवटून गेलं. ते शांतपणे तिथून निघाले, पण मनात ठरवलं, माझं लेकरू एकटी नाही, वडिलांचा आशीर्वाद नेहमी तिच्यासोबत आहे. शेवटचा मेसेज. आजही अनेक मुली आपल्या आईवडिलांच्या आनंदासाठी सगळं सहन करतात. प्रत्येक वडिलांनी आणि प्रत्येक जावयाने हे लक्षात ठेवायला हवं, मुलगी ही फक्त कुणाची पत्नी किंवा सून नसते, ती कुणाच्या तरी लाडकी लेकरू असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.